मेहनत सोडून टाकते हो डायरेक्ट.
नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर तुम्ही बघितला ना तो वेल, मागे काही ताईंच्या कमेंट्स होत्या की ह्या फुलांचं नाव काय आहे, तर मधुमालतीचा वेल येतो आणि आता पावसाळ्यामुळे ना खूप जास्त बहरून गेला होता, त्याच्यामुळे त्याची पूर्ण कटाई करून टाकली आम्ही, कारण तो वाढत राहतो, त्याच्यामुळे वरची साईडला राहू दिला आहे फक्त. आणि जी शेवटची बाजू आहे ना खूप अडचण अडचण वाटत होती, खूप जास्त पालवी वाढून गेली होती, तर ती पूर्ण आम्ही कटाई करून घेतली. आणि त्याच्यानंतर मग क्लिनिंग वगैरे झाडझूड केली मी. आणि कृष्णाचंच हे काम असतं बरं का, नेहमी हँडवॉश संपलेलं असलं तर तीच भरत असते नेहमी, तिला आवडतं ते. आणि इकडे चालू आहे गाडीची साफसफाई.
इथे करा धुळीच्या ठिकाणी.
आणि असे सकाळी सकाळी आम्ही सगळेच जण बिझी होतो पा, केशव पण, हे पण, मी सुद्धा बिझी होती आणि कृष्णा पण तिचं वालं तिच्याजवळ आज हे काम लावून दिलं होतं. मी म्हटलं बेसिंग आहे ना पूर्ण क्लीन कर आणि तिथलं सगळं पुसून सगळं स्वच्छ कर असं. आधी सगळं क्लिनिंग आवरून घेतलं, झाडणं पुसणं घरं वगैरे, आणि त्याच्यानंतर आता स्वयंपाकाला लागली. आणि आजच्या जेवणात आहे ना मस्त वरण भात, भेंडीची भाजी, पोळी असं बनवायचं आहे. तर भेंडी जरा वेगळ्या प्रकारची बनवते मी आणि त्याच्यासाठी ना अशी हुबी आपल्याला कापून घ्यायची पा, असं मध्यभागी आधी कापायची आणि त्याच्यानंतर मग जर मोठी भेंडी असेल तर तिचे 3 भाग आणि थोडीशी मीडियम असेल तर त्याचे 2 भाग, अशी लांबट आपल्याला कापून घ्यायची भेंडी.
पॉलिश काढली होती 8-10 दिवसापहिले पॉलिश भावासोबत
केशव.
आमच्या घरात आलेले.
काय म्हणतो दादा? 2 वायरमन का?
हो, फॅन आता सुधरवला.
हा ना.
Junior technician.
ऑन ट्रेनिंग पिरियड है.
भेंडी कापून झाली सर्व, त्याच्यानंतर सरबत केलं आणि कांदेसुद्धा आपल्याला पहा असे लांबट कापून घ्यायचे, टोमॅटो कापून घ्यायचा आहे, कढीपत्ता लसूण पण आपल्याला जास्त लागणार आहे थोडासा आणि शेंगदाणे पण लागणार आहेत या भाजीसाठी. आणि मसाले पण मी सांगते तुम्हाला पुढे. तर आता आधी ना जिरं राईची अशी फोडणी घालून घ्यायची, त्याच्यामध्ये लसूण आणि लगेच कांदे लाल होऊन द्यायचे थोडेसे. कांद्यांमध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे कांद्याच्या ज्या स्लायसेस आहेत ना त्या मोकळ्या मोकळ्या होऊन जातात पटक्यात. आणि नंतर मग आपल्याला टाकायचा आहे टमाटा. टमाटा पण थोडासा परतून झाला की मीठ आधीच टाकलेलं आहे आपण, त्याच्यामुळे मग लगेच नरम होऊन जातो टमाटा. त्याच्यामध्येच शेंगदाणे, कढीपत्ता असं टाकून घ्यायचं, ते पण मस्त परतून घ्यायचं, म्हणजे कढीपत्त्याचा स्वाद उतरून जातो. छान असं परतून झालं की त्याच्यामध्ये आता आपण जी लांबट भेंडी कापून घेतली होती ना ती भेंडी टाकून द्यायची आहे आणि परतून घ्यायचं आहे आणखीन पुन्हा सगळं सोबत. आता आपण टाकून घ्यायचे सगळे मसाले, जसं की चटणी चवीनुसार, म्हणजे तुम्हाला किती तिखट हवी आहे किंवा फिकी हवी आहे असं, गरम मसाला, धने पावडर, हळद, काळा मसाला असं सगळं आपण टाकून घ्यायचं आहे. थोडासा कांदा लसूण मसाला पण टाकायचा आहे. खूप छान अशी भाजी लागते. आणि आपण आधी कांद्यांमध्ये मीठ टाकलं होतं ना, तर सगळ्यात शेवटी आणखीन थोडंसं चाकून बघायचं, वाटलं तर मग भेंडीमध्ये पुन्हा आपण मीठ टाकू शकतो. आणि अशी ही भाजी आपली तयार आहे पहा. बेटा भाजी खाऊन बघ आणि जेन्युअन रिव्ह्यू दे, तुला खरंच आवडली का काय.
चालेल. भारी गं.
कोथिंबीर टाकली का तू?
हो.
कोथिंबीर टाकली काल तुला कोथिंबीर नाही टाकली गेली?
टाकली नाही बघ, मी टाकून घेतली. भारी गं मम्मा.
मला आता पाहूनच तोंडाला पाणी सुटलं.
मग टिफिनला अशीच करत जा, पूर्ण नूडल्स वाटते ती.
हो का? स्वयंपाक झाला आणि त्याच्यानंतर सगळ्यांना वाढलं आणि मस्त जेवण केले सगळ्यांनी. सगळं आवरून झालं, त्याच्यानंतर सगळ्यांनी मस्त दुपारी आराम केला आणि मग उठलो आम्ही छान आराम झाल्यानंतर 1-1.5 तासांनी. आता वाजलेले होते 4:30-5 आणि आता म्हटलं मस्त चहा घेतो सगळ्या फॅमिलीसोबत. आणि आज आहे ना परत जायचं होतं माझ्या सासूबाईंना तिकडं, ते अण्णाबाबांकडे म्हणजे त्यांच्या वडिलांकडे. तर आता आम्ही सगळेजण चाललो आहे तिकडं सोडायला.
जब भी बुलेट फायर होती है तो वो एक ऑल्टरनेटिव बॉलिस्टिक के बीच में फंस जाती है। इसमें जब भी बुलेट को फायर किया जाता है तभी बुलेट इस
मी ठेवला.
Thank you.
Alternative ballistic के बीच में।
आणि विचारतात बाया बाई, सासूबाई कुठे येईन, सासरा कुठे येईन.
घ्या राजे, तुमचा स्पेशल चहा.
खाली ठेव, खाली ठेव.
हा, विचारतात ना सासूबाई कुठे आहे असं.
हा ना, मग त्याचं
मम्मी सगळे विचारता बरं का तुमच्याबद्दल, सासूबाई का बरं दिसत नाही असं म्हणून.
हो का? ते आता कसं आहे, त्यांच्याजवळ कोणी नाही ना अण्णांजवळ, म्हणून मग ते दात वगैरे काढले, थांबावं लागतंय थोडे दिवस.
हा.
कानबायांपुरतं थांबल मी, कानबाया झाल्या का मग तिकडं चालले.
माझ्या सासूबाई त्यांच्या वडिलांकडे गेलेल्या आहे काही दिवसापासून.
काय
त्या बाबांची तब्येत बरी नव्हती ना म्हणून.
या माऊचा बड्डे झाला तशी एप्रिल पासून.
हा, तेच ना मग. भाऊ उरक.
काय करू, मला बोलत निमगुळ इथं अण्णा. करू काय? चला.
ढांगडवाजी डुंगड.
चेहरा चांगला भाऊचा.
इथं तुम्हाला माझ्या दूर दूरून दिसलं दिसलं दिसलं.
तर इथं राहतात अण्णा बाबा आणि ते एकटेच राहतात ना, मग त्यांच्या सगळं म्हणजे त्यांच्यासोबत कोणीतरी राहावं, म्हातारं माणूस आहे म्हणून मग माझ्या सासूबाई तिथे राहतात.
हा नव्हता म्हणत यायचं तुमच्याकडे. अण्णा, हा नव्हता म्हणत यायचं तुमच्या घरी. तुमच्या घरी यायचं नाही म्हणत होता. खुश झाला इथे येऊन तर. हा,
देवी माता करून वाजवू नका.
आम्ही घेऊन आलो चहा. तुम्हाला घ्यायचं आहे का? पाणी बाजून.
त्याचा मित्र गेला घरी याचा.
मामाला घेऊन आलोय तुषार मामा. सांगाय डायरेक्ट. या या या. तुमची गाडी घेऊन आलो.
अरे वा.
तुमची गाडी आली बाई, तुमची गाडी आली, पाहून घे बाई.
अचानक प्लॅन झाला आणि मग आम्ही निघालो इकडं हेळाव्याच्या मावशीच्याकडे आणि धावती भेट द्यायची होती, पण मावशीने जेवण केल्याशिवाय काही येऊ दिलं नाही.
मी आता इकडे आली माझ्या हेडाव्याच्या मावशीच्या घरी आणि तिचं जे गार्डन आहे आधी तुम्हाला दाखवलं होतं मी सगळं व्ह्यू, आणि आता परत गार्डनमध्ये आलेलो आहे आम्ही. इथं चेरीचं झाड आहे आणि अंजूला तर तुम्ही ओळखतातच.
असे चेरी लागलेले आहेत, सगळे चेरीचं झाड आहे.
ते पत्ता आहे, ते पत्ता.
बाकी सगळ्या खाली पडल्यात गळून.
पिकल्या की पळून जात असतील त्या.
खाली पडून जातात त्या.
हे बघ, तर तिकडून बघू आपण त्या साईडने. मजा घेते त्या. ठीक आहे.
नाही नाही.
हो नाही, नाही.
हा.
हो, कुठे होती ग पण?
ही बघ,
अरे बापरे, एका चेरीसाठी
थांब ग, थांब ग. हा हा, अरे हा, तोडा मॅडम, दाखव.
एका चेरी चेरी
वाव, तेरा एक मेरा एक मेरा एक मामा का.
खाऊन घे.
इकडे बघू ना आपण. कंटाळा नाही, चेहऱ्या बघ असा पडल्या असता का तिला आयुष्यावर आवडल्या असता तुला.
मी खातच नाही.
इकडे बघ कृष्णा,
कुठे ग,
घालून बघ, घालून दिसेल.
हे बघ,
कुठे ग?
हा, ही बघ, ही बघ, लागले.
ए थांब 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 ना. हा काढ ना.
ती बघ प्रीती ताई तिकडे. ही बघ.
हे बघ, हे पण आहे इथं. हे पानांच्या खाली त्या, हे बघ मग.
ती एक तोडा अजून.
हे बघ किती चेरी तोडल्या आम्ही.
एक दे, एक खाऊ दे मला.
काय ना.
हे मी सगळ्यात भारी वाली उचलली बघ.
खा.
नाही हे खाते. चल आपण
शकते.
अशा ना खाली वाक फुलं आणले आम्ही, झाड आणले.
थांब हा, आता तर आम्हाला काहीच आणायचं नाही.
त्या दिवशी 1300 1400 रुपयाची खरेदी केली.
पकड घे.
असं जास्त आणले, गुलाब आणले.
हे कसलं?
ओय
सॉरी, हे कसलं अंजू?
कोणतं काय
हे पाईपलाईनचं
हे ठिबक सिंचन केलेलं आहे.
तुमचं काय?
हे इथून कॉक फिरवायचे, म्हणजे जर आपल्याला ह्या साईडला पाणी द्यायचं असेल तर एक कॉक फिरवला की फक्त ह्या साईडला पाणी द्यायचं. म्हणजे चार यांच्यामध्ये अशी पाईपलाईन केलेली आहे. इकडच्या साईडला एक तिकडे.
हो का? मोठा गेला बरं आहे, म्हणजे त्याच्यावर दिसतं काय नाही.
यार एकदम भारी वाटतं मावशी इकडे येऊन.
हा, मग त्याच्यासाठीच केला तो.
हां,
हे इकडे झेंडू लावले त्या दिवशी आम्ही घरच्या घरी.
इथं का? म्हणजे पूर्ण झेंडू होता ना?
हा, पूर्ण झेंडू.
पूर्ण झेंडूच्या शेती का?
पहला
लाईफ सांगते.
वांगे लावायचे आता.
इकडे पूर्ण झेंडू लावलाय का मग?
झेंडू लावले.
मग जेव्हा झेंडू येतील तेव्हा सांगशील मला.
बाकी
मिरची वांग पण लावलाय
लावायचे झाडे आणले.
म्हणजे विकण्यासाठी काय कसं?
काय माहित आता काय करणार.
इकडची जी जागा आहे ना, हे शेत आहे ना, तर तिकडे लावलेलं आहे झेंडूचे झाडं, मिरची, वांग.
बाकी उडीद, मूग, मका.
इकडं मका आहे हा.
माका माका.
त्या दिवशी सकाळी ना इथं मोर आहे ना, हे खात होते.
हो
अरे यार, व्हिडिओ घ्यायचा होता ना.
अगं सकाळी 5 वाजता एवढ्या याच्यात पुढे दिसत ते, पण आवाज येत होता.
अगं मग तू 5 वाजता सांगते, उजेड पडलेला तर 6:30ची गोष्ट आहे.
हा.
हे गाडी फिरवायला गेले ना सकाळी, विकीला यांना दिसले होते शेतामध्ये, व्हिडिओ घेतलाय विकीने.
हो थांब, आपण मागू त्याच्याकडून मोबाईल.
काही ते लिंबोणी वगैरे.
डाळिंबाला डाळिंबाला फळ येऊन गेले आता.
की एवढं म्हणजे क्रेज होतं बाबा, दरवेळेला आणलं, दरवेळेला पप्पा.
हा, गवती चहा दे रे जरा.
काय झालं?
मी पडते तिकडे फेकली डायरेक्ट.
हे डाळिंब. एक दिवस पावभाजी खाऊ घातली ना रे.
हे पा डाळिंब किती आलेले आहेत.
काय पावभाजी आवडते तरी का मला?
तिने पूर्ण मला लाल आपण. अरे, याला काटे असतं?
हो, थोडेसे.
बापरे, मला माहित नव्हतं.
हे बघ, इकडून पण आलेले, खूप सारे आलेले डाळिंब.
मावशी डायरेक्ट मावशी यावेळेस नाही गेलो.
ते रिटर्न आलं ना, परत डोक्याला लागेल आपल्या.
याला एक दिवस घेऊन असं सगळे दगड साफ करून टाकेल.
चेरी आम्ही तोडली पण आणि खाल्ली पण.
पाहिजे का?
हे बघ.
नाही, तुम्ही खा आता.
नको, लागेल.
अरे यार.
हा.
कमलाश
आणि हे बाकीचे झाडं तर तुम्ही पाहिलेलेच आहेत. हा, आले.
ते दोन गेले तेव्हा तुम्हाला.
चला. हे ना कडी बघ गुलाबाची.
किती क्यूट आहे अरे झाड.
हळू ग बाई, तू तुझी सँडल.
बरं, माझ्याकडे सँडल्स नाही घेऊन देत नाही तुझी बहीण.
हा.
नाही मम्मी का.
तोडून टाकते कारण मी एक एक महिन्यात.
छान.
छान आहे. हे पा, इकडे पण आलेले आहेत सुंदर सुंदर फुलं.
याला 12 महिने फुलं असतात नागचाफ्याला.
हो ना, नागचाफा आहे का तो? मला वाटलं सदाफुली म्हटलं ती.
नाही, नागचाफा.
छान आहे, एकाच साईडला छान वाटतं ते.
एका साईडला छान वाटतं ते.
ए, याचा किती सुगंध दरवळतोय ग.
निशिगंधाचा वास आहे. निशिगंधा.
चिरी पडली ग मम्मी, चिरी
निशिगंधा, वाव.
थांब.
पडली.
मी लावून घेते.
चिरी पडली.
छान वास आहे त्याचा खूप.
छान आहे. चला.
हो, आली.
स्पायडर लिली काही होतं का अंजू आमच्याकडे? आम्ही दुसऱ्याला देऊन दिलं ते, शेजारी देऊन दिलंय आम्ही ते.
कंद वाढतात त्याचे.
हां, खूप वाढतं कंद.
टॉक्सिक प्लांट आहे ना?
नाही रे, ते टॉक्सिक आलं इकडे.
इथलं सोनचाफा आहे ना, जळून गेला होता, मग नवीन आणलं.
सोनचाफा आहे का?
नाही तो.
अजून भरपूर आहेत, येऊ वेळ काढून आणखीन मग तेव्हा तुम्ही टूर करून. आणि एंट्रन्सला पण छान लावलेत तिने अंजूने.
हे बघ इकडे.
ही कुंडी आता आणली का पिंक कलरची मनी प्लांटची?
इकडे लावलेत बघ.
हे आता लावले ना तू?
हा.
मी बोलली यांना.
हे पिंक वाला, हे येलो वाला कुंदा.
आणि याला कुंदाला बघ किती छान फुल. आमचं कुंदा जळून गेलं ना गं, आणि आता खूप जीव गेला बाई, ते बाकीचे झाडं तोडावं लागले ना. हे बाई इकडं.
मम्मी रडत होती.
चला आता घरात जातो आम्ही चहा घ्यायला. आणि ही पण निशिगंधा, वाव.
वास छान आहे त्याचा.
एकदम भारी. हे बघ मम्मी, मी छोटस लावलं.
चला. हो, छान आहे बेटा. बघ पांढरा, पिवळा, तो गुलाबी पण दाखव.
लाल.
वाव, तो तिकडचा लाल आहे वाटतं थोडा.
नाही, तोच तो एक कळी.
आणि इथं रोपं लावले का सगळे? अगं मी असं आणलाय ट्रे.
हे ट्रे मध्ये आणलेले होते ना ते झेंडूचे, म्हणजे बाकीचे इथे लावायचे.
हां, आणलाय मी. हे पानाचं आहे का?
वेळाच पान.
हां, विड्याचं पान. आणि ते निशिगंधा माऊ, ते निशिगंधाचं दाखव इकडं.
वा,
कोणतं?
कोणता निशिगंध?
पिंक कलरचं निशिगंधा नाही, सॉरी, जेनिया, जेनिया, जेनिया आहे ना ते.
नाही ग, दुसरं नाव आहे त्याचं काहीतरी.
झेनिया आहे, झेनिया.
मम्मी, गुलाब बघ ग, किती सुंदर आहे ग.
हो ना गो.
त्याचं उगतं बरं का फुल, म्हणजे फुलापासून जसं आपण झेंडूचे तोडतो ना.
हा. फुलाचे सुकलं की देशील मग मला. मला फुलांचे जास्त आवडता ग. मस्त गवती चहा, वेलची बिलची सगळं टाकलेलं आहे. हीच घंटी सुरू आहे. मावशी जाता चहा भारीच राहतो पण.
या सर्वजण चहा प्यायला.
आम्ही मस्त गार्डन बघून आलो.
तोपर्यंत मावशीने चहा ठेवला, आता चहा घेतो. अंजूची देवपूजा चालू आहे इकडं. कृष्णा घेतली चहा केशव.
कृष्णा चहा घेतली?
1, 2, 3, 4, 6, 7.
नाही. सोडलाय.
वा वा, किती झाले?
7.
सगळे बरोबर दाखवायचं होतं. झाले बरोबर.
हा, दाखव.
हे 6 आहेत, अजून एक डबल काय दाखवणार होती तू अंजू?
काय ग ते?
होय.
इथं लावले असं. कोणते आहेत ते?
हजारी गुलाब.
हजारी तो बटन गुलाब का?
तो नाही का, तो तुमच्या कसं झाला मावशीच्या घराचे ते नाही, नानाच्या घराला बघ, तो गुलाबी कलरचा, लाईट पिंक.
हा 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 हा, तो पिंक, लाईट पिंक कलरचा.
अरे तो वेगळा आहे. तोच आहे मम्मी, तोच आहे.
चहा घेऊन गार्डन बघून आम्ही लगेच निघत होतो, पण मावशीने येऊच दिलं नाही आणि म्हणत होती हा स्वयंपाक करते, तो स्वयंपाक करते, पण म्हटलं नको, एकदम साधा स्वयंपाक कर म्हटलं. मग मस्त कढी खिचडी आणि कांदा भजी असा स्वयंपाक होता. आम्ही जेवण केले आणि मग आलो घरी. तर असा होता आजचा छानसा व्हिडिओ. आणि मला माहिती आहे तुम्हाला गार्डनिंगचे व्हिडिओ आवडतात खूप जणांना, तर शेअर करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत, कमेंटसुद्धा करा. भेटूया पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.